कुणीतरी जादूटोणा करून तुमचा पाय खराब केलाय, आपल्या अंतरीय शक्तीनं पायाचा आजार दुरुस्त करून देतोय असा दावा वर्ध्यात भोंदूंकडून केला जायचा. हा दावा करणाऱ्या भोंदूंनी वर्ध्यातील एका व्यक्तीची तब्बल 50,000 रुपयांनी फसवणूक केली आहे. ही घटना वर्ध्याच्या सुदामपुरी भागात समोर आली आहे. नळीच्या साहाय्यानं शरीरातील अशुद्ध रक्त तोंडानं ओढण्याचा ढोंगी प्रयोग करत ही फसवणूक केली गेली आहे. वर्धा पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली असून अज्ञात एका विरुद्ध गुन्हा नोंदविलाय. तर सर्वांना अशा भोंदूंपासून सावध राहण्याचा इशारा पोलिसांनी दिलाय. वर्ध्याच्या सुदामपूर येथील 65 वर्षीय प्रकाश शिंदे नामक व्यक्तीला 2 वर्षापासून उजव्या पायाच्या गुडघ्याला त्रास होता. या त्रासानं त्रस्त असल्यानं सेवाग्राम, नागपूर, यवतमाळ येथे उपचार केलाय, पण आराम मिळाला नाही. दरम्यान घराजवळ आलेल्या अनोळखी इसमानं दुसऱ्या तुमच्या पायाची गुडघेदुखी आपल्या तपस्या करून मिळालेल्या अंतरीय शक्तीनं बरे करून देण्याचा दावा केलाय. उपचार करण्यास नकार दिल्यावर देखील तो घरात आला आणि उपचार सुरू केला. पाणी, मंत्राचा कागद, प्लास्टिक नळी यातून त्यानं उपचार सुरू केले. ढोंग करत रबरी नळीनं शरीरातून काढलेल्या अशुद्ध रक्ताच्या प्रत्येक घोटाचा खर्च 2,500 रुपये असल्याचं सांगून 27 घोट काढण्यात आले. उपचारानंतर तब्बल 50,000 रुपये सदर व्यक्तीकडून उकळण्यात आले. पण उपचारानंतर आपण फसलो असल्याचं लक्षात आल्यावर धावाधाव करण्यात आली. 3-4 महिन्यापूर्वी हा प्रकार घडला.
पूर्वी मला 4-5 महिन्याच्या आधी मी दवाखान्यात जात असताना अज्ञात व्यक्ती मला वाटेत भेटली आणि त्यांनी मला थांबवलं. माझी पत्नी आणि मी सोबत होतो. त्यांनी सांगितलं, काकाबा तुम्हाला पायाचा खूप त्रास आहे, माझ्याजवळ डॉक्टर आहे, मी त्याच्यावर इलाज तुम्हाला करून देतो. तर मी त्याला नकार देताना त्यांना जबरदस्तीनं दुसऱ्या दिवशी माझ्या घरी तो त्या व्यक्तीला घेऊन आला आणि ते ट्रीटमेंट करून मला त्या गुंगीमध्ये नशेमध्ये फसवणूक केल्यामुळे माझे 50,000 रुपये त्या व्यक्तीने घेऊन गेला तो. त्याच्यानंतर ही जे कालची घटना घडली ती घटना जुनी घटना मला आठवली की बा त्यावेळेस त्या व्यक्तीने आपल्याला फसवणूक केली, सेम तोच व्यवसाय त्या व्यक्तीचा होता, या व्यक्तीचा होता आणि ही व्यक्ती त्याचाच पार्टनर असला पाहिजे हे लक्षात आलं. कारण का त्यांना स्वतः बळजबरी करून आतमध्ये आल्याच्या नंतर आम्ही विश्वासामध्ये घेतलं त्याला आणि बा याचा शोध घ्यायचाच बा, तर आम्ही मग हे प्रकरण आम्ही उघडकीस आणलं. पोट देऊन पोलीसची गाडी आणली आणि त्याला अटक केली. अशा प्रकारची लुबाडणूक मला तर झालीच, पण याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या व्यक्तीला होऊ नये ही माझी हे आहे इच्छा.
दुसऱ्यांदा पुन्हा तशाच प्रकारचा व्यक्ती घराजवळ आला आणि त्यानं त्याच पद्धतीनं प्रयोग करत उपचार करण्याचा दावा केला.
म्हणजे.
सोबत महिला देखील होत्या. यापूर्वीच फसवणूक झालेल्या प्रकाश शिंदे यांनी त्याला घरात घेत उपचाराची तयारी दाखवली आणि लागलीच पोलिसांना फोन करून बोलावून घेतले. फोनवर नातेवाईकही एकत्र आले.
पोलीस आणि जमलेल्या नातेवाईकांपुढे या अंतरीय शक्ती असणाऱ्या भोंदू टोळींचं बीक फुटलं. पूर्वी 50,000 रुपये घेऊन पसार झालेल्या भोंदूला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून विदेशी चलनाच्या काही नोटा, बनावट औषधी, वेगवेगळ्या तारखांचा आधार कार्ड जप्त केलाय. सलाउद्दीन अब्दुल हफीज, अजिनन अब्दुल हाफिज, दोघेही राहणार बुंदी राजस्थान, सायरा बानो शरीफ राहणार बुंदी राजस्थान यांना ताब्यात घेतलं आहे. तसेच अन्य एका अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय.
वर्धा शहर येथे
मंत्रतंत्र करत उपचार करणाऱ्या आहे भोंदूंपासून सावध राहण्याची गरज.
गॅरंटी घेणारी एक गँग, ते त्यांचे ॲड्रेस राजस्थानचे आहे, ते वर्धा शहरमध्ये फिरते होते आणि एक रहिवासी आहे वर्धाचे शिंदे, प्रकाश शिंदे, ते त्यांचे घरी गेले आणि प्रकाश शिंदे त्यांना ते काय संशय वाटला की यांच्याकडे जे काय कार्यपद्धत आहे ते संशयास्पद आहे आणि त्यांनी लगेच डायलिक्सवर कॉल केला. पोलीस पण त्या ठिकाणी पोहोचली आणि 10-15 मिनिटात जे काय व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे झालेली होती, जे काय संभाषण झालेला होता त्याबद्दल अधिक विचारपूस करण्यात आली. असा निष्पन्न झाला की हे जे गँग आहे ते 2-3 महिना अगोदर पण प्रकाश शिंदे यांचे घरात जाऊन त्यांच्याकडून जवळपास 50,000 रुपये असे घेऊन गेले होते आणि त्यांनी त्यावेळीच त्यांच्या साथीदारांनी तसंच त्यासारखाच इलाज केला होता. त्या इलाजची पद्धत अशी अशी आहे की ते एक पाईप तोंडातून लावून ते शरीरच्या जे खराब रक्त आहे किंवा वाईट रक्त आहे ते बाहेर काढण्याचा क्लेम करत आहे आणि त्याच्यानंतर काय एक दो ऑइल आहे त्यांची मालिश वगैरे करून लोकांना म्हणते की जितकी वेळी आम्ही तुमच्या शरीरातून रक्त काढणार प्रत्येक वेळचे 2,500 रुपये असा एकूण. मागच्या वेळी 24 जगातून रक्त काढला होता तर त्याचे 50,000 रुपये जवळपास घेऊन गेले होते. आता पण त्यांनी असेच प्रयत्न केला तर पोलीस त्या ठिकाणी पोहोचली होती. त्यांनी ते लोकांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे असणारे डॉक्युमेंट्स वगैरे बघितले तर त्यामध्ये वेगळी वेगळी डेट ऑफ बर्थचे 2 आधार कार्ड आणि एक RC book भेटली, त्यावर तिसरी डेट ऑफ बर्थ त्या आरोपीची सापडली. तसेच ते आरोपीची सहकारी 2 लेडीज पण त्या ठिकाणी होती, त्यांचे पण आधार कार्ड जर बघितले तर त्यांच्यावर वेगळी वेगळी डेट ऑफ बर्थ आहे. तर या गुन्ह्यामध्ये जवळपास एकंदरीत त्यांच्याकडून फॉरेनची करन्सी, तसेच काय मंत्र लिहिलेले चार्ट, तसेच काय आजार लिहिलेले आणि त्याचा इलाज कसा होणार ते लिहिलेले मंत्र, तसेच पावडर, काय तरी गोलियां आणि तसेच ऑइल आणि जे वेपन, व्हेकल जे त्यांनी वापर केला होता ते, तसेच त्यांचे जे इन्स्ट्रुमेंट त्यांनी वापर केले होते ते सगळे पोलिसनी जप्त केलेले आहे. आणि अगोदर झालेली फसवणूकची रक्कम पण त्यांनी फिर्यादीला देण्याचा प्रयत्न केला होता की मी मागच्या वेळी तुमच्याकडून 5,000 घेतला होता, ते मी आता परत करत आहे. ते पण मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे.